लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये इकडे अद्वैत कलासोबत व्हिडिओ कॉलवर बोलत असतो आणि व्हिडिओ कॉलवर बोलत असताना ती घरातली सगळी कामं करते. अद्वैत तिच्यावर बारीक लक्ष ठेवत असतो आणि दहा मिनटं पूर्ण होतात. त्याच्यानंतर इकडे तो सानिकाला बोलवतो. सानिका त्याला दहा मिनिटाच्या आतमध्ये सगळ्या डिटेल्स देते. तर तो नंतर विचार करतो, मी तर हिच्यावर बारीक लक्ष ठेवलं होतं, मग हिने डिटेल्स दिले कसे? म्हणजे नक्कीच श्रेया वेगळी आणि कला वेगळी आहे असं त्याला कन्फर्म होतं. मला तर आता या गोष्टीवरती जास्त विचार करायलाच नको. पण इकडे कलाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. ती मनात विचार करत असते, पैशांची काही जुळवाजुळव झाली नाही, सानिकाकडून सुद्धा काही भेटलं नाही आणि हप्ते भरायची मुदत तर जवळ येत चालली आहे. मग ती विचार करते, मी जर काजलच्या वरचं एक दिवस काम केलं, तिच्या ज्या काही ऑर्डर आहेत त्या पूर्ण केल्या तर नक्कीच त्याचा फायदा होईल. त्याच्यानंतर ती तिच्या कामाच्या जागी जाऊन मालकाला रिक्वेस्ट करते की काजल आजारी आहे, तिच्यावरचं मी आज एक दिवसासाठी काम करते, मग तुम्ही रात्री माझ्या हातात पगार द्या. तर तो मालकसुद्धा तयार होतो. तो बोलतो, ठीक आहे, तू आज एक दिवस पूर्ण काम कर, मग मी संध्याकाळी तुला पगार देऊन टाकतो. मग ती ठरल्याप्रमाणे तयारी करून घरचं सगळं आवरून ती त्या कामाच्या ठिकाणी जाते आणि दिवसभरात ठरल्याप्रमाणे ती सगळ्या ऑर्डर पूर्ण करते. सात वाजेपर्यंत ती कामावर थांबते आणि शेवटचा कस्टमर जो आहे तो येतो अद्वैत. आणि अद्वैतला ती विचारते, आता अद्वैत समोर जाणार कसं? तर अद्वैतने तिला ओळखू नये म्हणून ती मास्क लावून अद्वैत समोर जाते आणि अद्वैतला विचारते. तर अद्वैत सांगतो की एक कॉफी आणि कॉफी कशी हवी आहे. तेव्हा कला बोलते, मला माहिती आहे. तो आता पटकन कलाकडे पाहतो कारण त्याने आवाज ओळखलेला असतो. तो बोलतो, हा तर खरेचा आवाज आहे. त्याला तिने मास्क लावलेला असतो पण त्याला नक्कीच तिचे डोळे सगळं काही सांगून जात असतात. त्याच्यानंतर तो तिच्या पाठीमागे जातो, तिला आवाज देतो खरे, तेव्हा तरी पण ती ते ऐकून थांबत नाही. तो ती कलाच आहे की नाही हे सिद्ध करण्यासाठी तो किचनमध्ये जातो. तेवढ्यात एक वेटर त्याला अडवतो आणि बोलतो, आमच्या किचनमध्ये दुसऱ्यांना जाण्याची परमिशन नाही. तेव्हा अद्वैत बोलतो की ती मुलगी कोण आहे? तेव्हा तो वेटर सांगतो की ती आमच्या इथे खूप जुनी मुलगी आहे, खूप दिवसापासून ती काम करते. अद्वैत ठीक आहे म्हणून त्याच्या टेबलवर जाऊन बसतो खरा, पण त्याच्या मनात एकच विचार असतो, काही झालं तरी ती कलाच होती. तो बोलतो, आधी डिझाईन बनवायचं काम, आता वेटरिंगचं काम, ही नक्की करते तरी काय काम? आता सात तर वाजून गेलेले असतात आणि कलाला अद्वैतच्या आधी घरी पोचायचं असतं. ती भरपूर रिक्षावाल्यांना रिक्वेस्ट करते, दोन तीन रिक्षा जातात पण तिला काही रिक्षा मिळत नाही. नंतरून एक रिक्षा येते आणि ती त्या रिक रिक्षावाल्याला रिक्वेस्ट करते आणि त्याला कलावरती दया येऊन ती सांगते, दादा प्लीज मी सांगेल तिथे मला पोचवाल का, मला खूप घाई आहे. तेव्हा तो तयार होऊन तिला सोडतो.
ठरल्याप्रमाणे कला अद्वैतच्या आधी घरी येऊन पोचते. तो ती स्वतःचे कपडे चेंज करते. त्याच्यानंतर कपाटातून अद्वैतचे दोन तीन ड्रेस काढते आणि बेडवरती मुद्दामून घड्या करत बसते, जणू काही अद्वैतला दाखवायला की मी घरीच होते. तेव्हा अद्वैत धापा टाकत येतो. तेव्हा कला बोलते, एवढ्या घाईने का आला आहेस, एवढा दम का लागलाय तुला? तेव्हा तो आता डायरेक्ट तिला विचारतो, खरं सांग तू कुठे होतीस, मी आता तुला त्या रेस्टॉरंटमध्ये पाहिलं. तेव्हा कला बोलते, अरे तू वेडा आहेस का, मी इथे घरात मरमर कामं करतेय, आता तुला मी कुठे पण दिसायला लागले का? कला मात्र खूप घाबरलेली असते. तिला वाटतं आता याने जर उलटसुलट प्रश्न विचारले तर, तरीसुद्धा ती त्याला बोलते मी घरीच होते, अशी काहीतरी वेळ मारून नेते. त्याच्यानंतर तिथे अंजू येते आणि अंजू विचारते अद्वैतला, सर कॉफी हवी आहे का? तेव्हा अद्वैत बोलतो की मॅडम कुठे होत्या दिवसभर? तेव्हा कल अंजू सांगते की मॅडम बेडरूममध्येच होत्या. आता अद्वैत कपडे चेंज करण्यासाठी कपाट खोलतो. त्याचे कपडे त्याला सापडत नसतात. तो उचकपाचक करत असतो. तेवढ्यात त्याला एक पेपर दिसतो आणि तो पेपर कलाच्या बॅगखाली असतो. हा हा कसला पेपर आहे हे पाहण्यासाठी अद्वैत तो पेपर काढतो आणि तो पेपर वाचतो. तर त्याच्यावर सगळे तेच डिटेल्स असतात जे त्याला सानिकाने दिलेले असतात. तर तो बोलतो, अरे हा काय प्रकार आहे, माझ्यासमोर तर ही कला नाचत होती, मग तिने ही जादू केली तरी कशी काय आणि ही नेमकं काम तरी काय करते, असा विचार अद्वैत करायला लागतो. आता तिकडनं कला येते असं त्याला भासतं. त्याच्यानंतर तो लगेचच ते पेपर वगैरे सगळी आवर आवर कपाटात ठेवतो. त्याच्यानंतर तिथे कला येते आणि कलाला तो विचारतो, तुझं काय चाललं आहे? तेव्हा कला बोलते, माझं काय चाललंय, तूच मध्ये उभा आहे, असं म्हणून तिथेच दोघंजण भांडणाला सुरुवात करतात. कला बोलते, तू काहीही विचारत असतोस, तुला फक्त ना भांडणासाठी चान्स हवा असतो. तेव्हा आता अद्वैत विचार करतो की हिला पैशांची अशी काय नड असेल की ही श्रेया बनून काम करते. दुसऱ्या दिवशी अद्वैत सानिकाला फोन करून कॅबिनमध्ये बोलवतो आणि तिला विचारतो, तुझ्या मैत्रिणीचं काय चाललंय सध्या? तेव्हा सानिका त्याला सांगते, सर तिची खूप अडचण आहे, पण आपल्याकडे चार्जेस अकाउंटंट नाही म्हणून पैसे मिळत नाही. तेव्हा अद्वैत सांगतो की तिचे काय पैसे असतील ते तिला देऊन टाका. त्याच्यानंतर अद्वैत इकडे आबांना भेटतो आणि सांगतो की आबा, मला सगळीकडे का कोणास ठाऊक पण कला दिसते. कधी मला रेस्टॉरंटमध्ये दिसते तर कधी ती मला श्रेया म्हणून दिसते. आता त्याचं सगळं बोलणं आजोबा ऐकत असतात आणि हसत असतात. आबा त्याला बोलतात, अरे तू प्रेमात पडलायस पण तुला ते मान्य करायचं नाही. हे बघ, आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडतो ना त्यावेळेस ती व्यक्ती आपल्याला सगळीकडे दिसायला लागते.
तू ना तुझं प्रेम एकदा व्यक्त करून बघ, मग बघ तुला कसं हलकं वाटेल. तुझ्या मनात ही जी घालमेल चालू आहे ना ती सगळी घालमेल थांबेल आणि तुला जे काही प्रश्न पडतायत ना ते प्रश्नसुद्धा पडणार नाही, असं आबा अद्वैतला सांगतात. आबा मात्र हसत असतात आणि मनात बोलतात, हा किती वेडा मुलगा आहे, हा प्रेमात पडला आहे हेही त्याला समजत नाही, आता हेही त्याला मीच शिकवू का? अद्वैत आता मनात विचार करतो, हिला पैशांची एवढी गरज आहे, ती स्वतः एवढी उलाढाल करते आणि कोणाला समजूसुद्धा देत नाही. आम्ही इतके श्रीमंत आहे तरीसुद्धा ती माझ्याकडे पैसे मागत नाही. त्याच्यानंतर तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्नही करतो, पण कला मात्र त्याला काहीच उत्तर देत नाही. आणि थोड्या वेळाने गप्पा मारता मारता तो नकळतपणे तिच्याजवळ जातो आणि तिला बोलतो, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. ती बोलते, काय? पण तू लांब उभा राहा ना. तेव्हा अद्वैत बोलतो, मी नाही आज लांब उभा राहणार. तेव्हा तो तिला बोलतो, मला सगळं कळलंय. ती श्रेया जी मुलगी आहे ती तूच आहे आणि हॉटेलमध्ये जी वेटर म्हणून मुलगी होती तीही तूच आहेस. आणि माझ्या मनात तुझ्याबद्दल खूप रिस्पेक्ट आहे आणि मला तू आवडू लागली आहेस. पण ती बोलते की मला खूप झोप येत आहे आणि तू काय बोलतो आहेस हे मला काहीच समजत नाही आणि ती त्याच्याकडे पाठ करून झोपून जाते. आता मित्रांनो, पुढे काय होणार हे पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकही करा.